नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलवरती आपलं स्वागत करतो. मी आज आहे मुंबई पुणा एक्सप्रेस हायवेवरती. बघू शकता आपण गाड्यांची वर्दळ खूप चांगल्या प्रमाणात. आणि तेच मी आता इथे बघतोय. मी आता इथे गाडी थांबवलेली आहे आणि बघतोय आणि अक्षरशः मला खूप वाईट दृश्य दिसलेले आहे. तिथे एवढे सफरचंद इथे पडलेले आहेत आणि हे काल नव्हते. मी काल नेहमी या रोडवरून जातो येतो, पण आज बघतो एवढे सफरचंद पडलेले आहेत, टाकलेले आहेत इथे आणि सर्व हे खराब झालेले आहेत. तर माझी विनंती आहे सर्वांना की अक्षरशः म्हणजे जे कोणी मजदूर असतील किंवा व्यापारी असतील छोटे किंवा हे छोटे बिझनेसमॅन असतील, त्यांना नक्कीच सहकार्य झाला पाहिजे. आणि हे जे त्यांचे एवढे फल वाया गेलेले आहेत, नक्कीच हे कुठे चुकीचं आहे आणि त्यांनाही समजून घेतले पाहिजेत आणि त्यांना योग्य तो भाव छोटा मोठा का असो तो भेटला पाहिजे, जेणेकरून हे असं दृश्य दिसणार नाही. आणि मी दाखवू शकतो आपल्याला, अक्षरशः मुंबई पुणे हायवेला मी आहे आणि इथे हा प्रकार म्हणजे दिसत आहे. मला खूप वाईट वाटतो, चुकीचं वाटतो. त्याच्यामुळे सर्वांनी समजून घ्यावे आणि असे छोटे मोठे व्यापाऱ्यांना नक्कीच सहकार्य मिळावा, जेणेकरून असं प्रकार घडणार नाहीत, असे फल ते टाकणार नाहीत, जेणेकरून त्यांना या नुकसान एवढं एवढं नुकसान त्यांचं होणार नाही, याची आपणही सर्व जनतेने काळजी घेतली पाहिजे. धन्यवाद.